बदलापूर येथे 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाल्यामुळे शिवनगर गावातील महिलांनी एकत्र येऊन जिल्हा परिषद केंद्रशाळा शिवनगर चौधरपाडा तसेच LCB high school Shivnagar Chaudharpada येथून ग्रुप ग्रामपंचायत शिवनगर चौधरपाडा येथे मोर्चा नेण्यात आले. तसेच या मोर्चात प्रमुख अतिथी छाया माली, यशवंतदादा सोरे, नवनाथ चौधरी, नामदेव अटालकर, LCB हायस्कूलचे मुख्याध्यापक चव्हाण सर व जिल्हा परिषदचे शिक्षिका पल्लवी मॅडम, ज्योती मॅडम, तसेच माननीय श्री यशवंतदादा सोरे, छाया माली, तसेच ग्रामसेवक, तसेच ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडम वनिता जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बदलापूर येथे 4-3.5 वर्षाची मुलगी, तिचा त्याच्यावर तिच्या म्हणजे बलात्कार झाल्यामुळे तिचा आपल्याला आपल्या आमचा गाव शिवनगर म्हणून या गावामध्ये शाळा दोन, एक झेडपी शाळा, एक आपली याची शाळा, त्या दोन शाळेमध्ये आपल्याला निषेध करायचा आहे. आणि त्या शाळेमध्ये आपल्या मुलींवर कसा हे करता येईल, त्याच्यामुळे आपल्या मुलींवर एक एक लेडीज म्हणून एक आपल्याला नेमवायचे आहे. त्याच्यामुळे आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि आमची एक अशी मागणी आहे की ग्रामपंचायतला एक एक कॅमेरा आमच्या शाळेमध्ये एक एक लावून द्या, एवढी आमची मागणी आहे. बघ, बाकी काहीच नाही. धन्यवाद.
बदलापूरमध्ये जो अनुचित प्रकार घडला, खरोखरच सरकार कुणाचं असेल, काहीही असेल, परंतु त्याचा निषेध सर्वांनीच केला पाहिजे. आता मॅडमनी सांगितलं की आपल्या शाळेमध्ये ग्रामपंचायत मार्फत CCTV बसवले पाहिजे. खरोखरच ही एक रास्त अशी मागणी आहे, कारण अशा प्रकारचे दुष्कृत्य करणाऱ्याला थोडीशी मनात भीती राहील आणि असे प्रकार टाळावेत यासाठी सर्वांनीच एक उपाययोजना म्हणून अशा प्रकारचं काम केलं पाहिजे. त्याबरोबर मी तर महाराष्ट्र सरकारला एक असंही निवेदन करेन की प्रत्येक शाळेत, म्हणजे कमीत कमी पाचवीपासून पुढं प्रत्येक शाळेत जुडो कराटेचे मुलींना प्रशिक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून एखादा नराधम अशा प्रकारचं जर दुष्कृत्य करत असेल तर त्याला फाईट करण्याची ताकद त्या मुलीमध्ये असली पाहिजे. खरोखरच हे प्रकार खूप वाढत आहेत. सरकार कुठलंही असू दे, कोणीही असू दे, कुठल्याही पक्षाचा माणूस असू दे, सर्वांनी त्याचा निषेध केला पाहिजे. निषेधच नाही तर त्याला अशा प्रकारचं कृत्य करणारा जर आढळला तर त्याला तिथं चोप दिला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आपण कायदा हातात घेऊ नये हे साहजिकच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु त्यांना थोडीफार भीती जर निर्माण, त्यांच्या मनात भीती निर्माण करायची असेल तर त्यांना त्या क्षणी ज्या ठिकाणी आपण बघत असू का अशा प्रकारचं आपण बाजारात किंवा बऱ्याचशा ठिकाणी असं दुष्कृत्य होताना समोर पाहतो, तरी काही जण पब्लिक ही त्याला प्रतिसाद देत नाही. त्या मुलीच्या बाजूने किंवा कुणाच्याही त्या महिलेच्या बाजूने कोणी समोर यायला तयार होत नाही.
परंतु अशा वेळेस आपण या देशाचे नागरिक आहोत, आपलं काहीतरी कर्तव्य आहे, समाजासाठी आपण काही देणं लागतो याची जाणीव ठेवून आपण प्रत्येकाने अशा प्रकारचं कृत्य हे थांबवलं पाहिजे. नुसतं निषेध करून होणार नाही, तर त्यासाठी आपली कृती ही फार महत्त्वाची आहे. आज महिला मंडळांनी जो मोर्चा आणला, अतिशय जागृत अशा प्रकारचं जे काम त्यांनी केलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी सर्वांनी लक्ष द्यावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी काही घटना घडली आदर्श विद्यालयामध्ये अतिशय निंदनीय प्रकार होता तो, ज्या काही कृत्य केलेलं आहे, अशा कुठल्याही कृत्याचा आम्ही निषेध करतो सुरुवातीला शाळेतील एक कर्मचारी म्हणून. आणि भविष्य काळामध्ये आपल्या शाळेमध्ये देखील अशी प्रकारे कुठलेही कोणतेही कृत्य घडू नये यासाठी प्रत्येकाने या ठिकाणी खबरदारी घेणं गरजेचं आहे. शाळेचा मुख्य प्रमुख या नात्यानं भविष्यकाळामध्ये माझी अशी योजना आहे. मग केवळ मुलींना आम्ही नेहमी प्रोत्साहन देतो. कदाचित तुम्हाला माहीत असेल 15 ऑगस्टला ते ध्वजारोहण झालं, एका मुलींच्या हस्ते मी ध्वजारोहण केलं आणि माझ्या शाळेची परंपरा असे आहे, मुलींना प्रोत्साहन आम्ही देतो. मुलींच्या बाबतीत कोणत्या प्रकारचा असा अनुचित प्रकार घडू नये यासाठी शाळा स्तरावर काही उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सरकारनं 2 दिवसापूर्वी एक डिक्लेअर केलेलं आहे, GR काढलेलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये एक विशाखा समिती नेमायचं किंवा सखी सावित्री समिती. या समितीमध्ये जी काही कमिटी मेंबर आहे त्या कमिटी मेंबरमध्ये शाळेचे प्रिन्सिपल मुख्याध्यापक एक असतील. त्यानंतर 9वी आणि 10वीतील एक एक मुलगी आम्ही घेणार, मुलं नाही फक्त मुली. ग्रामपंचायत कमिटीमधले एक लेडीज सदस्य असेल, आमच्या लेडीज शिक्षिकेमधून एक असणार आहे. त्यानंतर तुमच्या मुलींच्या मधून 1-2 गावातील लेडीज आम्ही घेणार आहे. अशी 7 ते 8 जणांची कमिटी स्थापन होईल. साधारणतः पुढच्या आठवड्यात ती आमची कारवाई होईल, त्या पद्धतीने प्रोसिडिंग लिहिलं जाईल. 2 कुठल्या लेडीज घ्यायच्या ते आमची सर्व स्टाफची एक दिवस मिटिंग होईल 2 दिवसात. आम्ही त्या 2 लेडीज सिलेक्ट करतोय गावातील, एक 5वी ते 7वीच्या गटातील आणि 8वी ते 10वीच्या गटातील, असं संपूर्ण त्याचं प्रोसिडिंग होईल. हे भविष्यकाळात होणारी घटना आहे, म्हणजे घडू नये म्हणून CCTV बसवा असं कालच आज सकाळी देखील गव्हर्नमेंटने जाहीर केलेलं आहे. एक महिन्याच्या आत प्रत्येक शाळेमध्ये CCTV असणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने मी संस्थेशी संपर्क साधलेला आहे. आम्ही आमच्या स्तरावर प्रयत्न चालू करेल. तरी देखील तुम्ही सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहात. गावातील सुज्ञ महिला, ज्येष्ठ काही सुज्ञ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, ग्रामस्थ. आता सोरी म्हणले या ठिकाणी त्या पद्धतीनं ग्रामपंचायत माध्यमातून आम्हाला जर काही सहकार्य करता आलं तर तुम्ही देखील ग्रामपंचायत सदस्यांना सांगा, जेणेकरून शाळेमध्ये तुमची मुलं शिकायला येतात. मुलींची सुरक्षितता करणं हे पहिलं आमचं कर्तव्य आहे. पण तुम्ही देखील ग्रामपंचायतीला सांगितलं, थोडं आम्हाला देखील सहाय्य होईल, आर्थिक सहाय्य, त्या पद्धतीनं पटकन CCTV बसवता येईल. त्याच पद्धतीनं दुसरं सांगू इच्छितो, आमच्या शाळेमध्ये ज्या मुलींची संख्या जास्त आहे आणि मुलींचं वयोगट जर बघितलं आमच्या शाळेतील साधारणतः 10 ते 17 वयोगट आहे, 16, 10 ते 16, 17, म्हणजे मुली हे किशोरवयीन मुली आहेत. प्रसंग आपण घडतात, बरेचसे बातम्या ऐकतो, वाचतो, आता खरं म्हणजे इतकी विकृत स्वभावाची माणसं आहेत जगामध्ये, वयाचं कुठं संबंधच राहिले नाही. एका ठिकाणी एक घटना घडते, दुसऱ्या ठिकाणी दुसरी विचित्र घटना घडते. तुम्ही वाचलात, टीव्हीमध्ये बघितलेलंच आहेत. शाळेत असे प्रकार होऊ नये यासाठी आम्ही दक्षता घेतोय. आणि भूतकाळामध्ये देखील आमच्यामध्ये एक अशी कमिटी आहे जी आता नेमलेली होती, परंतु आता मी तो ओपन सांगतो. त्यांनी आलात आणि या गोष्टीवर आपण उहापोह केला चांगल्या पद्धतीनं. भविष्यकाळामध्ये काय आणि काय अशा पद्धतीने उपाययोजना करता आल्या तर आपण नक्कीच करू. आपण सर्वजण आमच्या शाळेच्या प्रांगणात आला त्याबद्दल संस्थेच्या वतीनं आणि मी माझ्या सहकार्याच्या वतीनं आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई वडिलांची म्हणून तुमची पण त्या त्याच ठिकाणी तेवढीच मोठी जबाबदारी आहे. तर सरांच्या गोष्टींना मी खरंच दुजोरा देते की आई आणि आपण पालक म्हणून तुम्ही आणि जसं शिक्षक म्हणून आम्ही त्यांची पूर्णपणे आम्ही जबाबदारी आम्ही घेतोय. पण त्याचबरोबर मी एक खरंच रिक्वेस्ट करते, ज्या वेळेला तुम्हाला मुलांना मधल्या सुट्टीमध्ये किंवा इतर वेळेला घेऊन जायचं असेल तर पालकांनीच यावं. तुम्ही स्वतः या, आम्ही घेऊन जा त्यांना. आम्ही आता ह्याच्या पुढे आम्हीही सांगितलेलं आहे, कालपासूनच मी सांगितलेलं आहे की मी आई वडिलांशिवाय कुठल्याही कोणी आलं तर आम्ही सोडणार नाही. आणि तुम्ही आता CC कॅमेऱ्याचा जर विषय काढत आहात तर आमच्या कालच आमची लिंक भरली गेली आहे की आमच्या शाळेत CC कॅमेरे नाही आहे, अशी वरतून जिल्हा परिषदवरूनच लिंक आलेली आहे. त्याचबरोबर आम्ही लगेच त्याचे पाठपुरावा केला आणि आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या शाळेमध्ये CC कॅमेरे बसवलेले नाही आहेत. दुसरा विषय आहे की आज आम्ही पुन्हा मीटिंग घेणार आहेत आणि एक कमिटी स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस पाटील आहे, आरोग्य सेविका आहे, त्याचबरोबर शिक्षक आहेत, SMC सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत. या सगळ्यांची एक कमिटी आजच तयार होणार आहे आणि त्याच्या एक नाव नोंदणी त्यांची होणार आहे आणि तशीच ती नाव नोंदणी आम्ही तिथपर्यंत पाठवणार आहे. म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये कमिटी असावी असं मला वाटतं आहे आणि खूप गरजेचं आहे. आणि GR हो, कालच GR पडलेला आहे आणि मुलींची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे.
तो सध्या GRच आला.
त्याच्यामुळे आपली पण काळजी तुम्ही पण तुमच्या हेतून तुमच्या ह्याच्याने आणि आमच्या ह्याच्याने आम्ही दोघांनीही आपण सगळ्यांनी त्याची जबाबदारी उचलूया, मुलींची काळजी घेऊया, सुरक्षितता घेऊया. मुलीच काय, इतर वेळेला मुलांविषयी पण हे प्रसंग होतात. आज मुलीच नाही तर मुलांविषयी होतात ते प्रसंग. त्याच्यामुळे आपण सगळेजण त्याची काळजी घेऊया आणि CC camera जे म्हणतात ते त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी आपण करणारच आहोत. जिल्हा परिषदवरनं पण ते आम्ही तिथे ती नोंदणी झालेली आहे त्याची की आमच्या शाळेमध्ये ते नाही आहे म्हणून, कळलं? तर कोणीही याच्यामध्ये वेगळा हे करून घेऊ नका, पण आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतोय. आणि ग्रामपंचायत म्हणा, तुम्ही लोक सगळे अतिशय कोऑपरेटिव्ह आहे, सध्या आम्हाला सहकार्य करणारे आहेत. तर आपण कुठल्याही प्रकारे असं राग त्रागा करू नये. आपल्याला हा जो मार्ग आहे हे करायचा आहे तो आपल्याला सहन एकदम शांतपणे निभवायचा आहे. आणि कॅमेरा वगैरे बसवलं जाणार आहेत. तुमच्याशी तुम्हाला मुलींची काळजी तशी आम्हाला पण सर्वात जास्त आमच्यावर जबाबदारी आहे ना ती, म्हणून आम्ही ती काळजी घेतोय, त्यांची जबाबदारी आम्ही घेतोय. आणि कोणी काळजी करू नका, असे कुठलेही प्रसंग आपल्या गावात होणार नाही. पण मुलींनाही त्याची जाणीव करून द्या, आई वडील या नात्याने तुम्हीही जाणीव करून द्या आणि त्याची पूर्णपणे जबाबदारी आम्ही घेतो.
चालेल, जेवढा माझ्या शक्य होईल तेवढा मी करायला तयार आहे.
महिलांसाठी आम्ही सक्षम म्हणजे त्यांच्या पाठीशी उभी आहे खंबीर, असं समजून चाला तुम्ही. म्हणजे मी काय लागेल त्या माझ्या पद्धतीने होईल तेवढा करायचा प्रयत्न करेन. म्हणजे
प्रयत्न नाही, करायलाच पाहिजे.
करू ना, करू बोलते. चांगल्यासाठी आहे ना मोर्चा. जो मोर्चा काढला त्यावेळी योग्यच आहे, तो काही वाईट नाही आहे, चांगलाच आहे. मला बोलवलं असता मी सुद्धा आली असती त्यांच्यासोबत. असं नाही काय का मी नाही येणार, असं नाही होणार. कुठल्या पण कामाला कुठल्या पण वेळेला फोन करा, एक एक फोन नाही आले ना तेव्हा तुम्ही बोलायचं मला का मॅडम आल्या नाही तुम्ही. कसं वाटतं तुम्हाला? हां, मग या गोतली काय असेल बायांचं समस्या ना ते मला सांगा. जेवढ्या ह्याच्यात मला हो म्हणजे असं जमल तेवढा मी करेनच, म्हणजे असा
विषय आहे ना, शाळेचं जर CCTVचं वगैरे बोलतायत तर शासनाचा कालच एक GR निघालेला आहे. जो शासनाचा निधी येणार आहे त्याच्यामध्ये 5% निधी जिल्हा स्तरावर DPDCमध्ये मंजूर करून प्रत्येक शाळेला CCTV बसवण्याचं, जे जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये बसवण्याचं नियोजन करण्यासाठी मी आजच एक GR वाचला, आत्ता जस्ट प्राप्त झालेला आहे. तर त्याच्यानुसार जर जिल्ह्यावरून जर होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. जर झाली नाही तर आपल्या ग्रामपंचायतमार्फत आपल्या इथं जे शाळा आहेत तर एकदम सगळ्या शाळांना देणं शक्य नाही, तर एका एका परीनं आपण प्रयत्न करू. आणि खरोखरच जो शाळेच्या बाबतीमध्ये आमची ग्रामपंचायतची कमिटी सगळी असेल, शाळा आणि अंगणवाडी त्यांचे जे काही विषय आहेत ते आम्ही 100% सोडवण्याचा प्रयत्न पहिल्यापासूनच करतो. आणि आणखी जे काही महिलांना सहकार्य असेल किंवा गावकऱ्यांना जे काही ग्रामपंचायत सहकार्य लागेल ते नक्कीच आम्ही करू.
अंदाजे किती दिवस
प्रयत्न करू, मीटिंगमध्ये ठरवून काय असेल ते आपण
प्रयत्न नका तुम्ही.